नमस्कार मैत्रिणींनो, Swamini Fashion Designing Classes तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे कपड्यावरती डायरेक्ट फोर टक्स ब्लाऊज कटिंग कसं करायचं ते बघणार आहोत. कपड्यावरती कटिंग करणं अवघड काहीच नसतं, फक्त कटिंग करताना सर्व मापं काळजीपूर्वक टाकणं इतकीच त्यात मेहनत असते. इथे आपण 15.5 इंच उंची घेतली आहे. 15.5 इंच ब्लाऊजची उंची आहे आपल्या. मग आपण 15.5 इंच उंची घेऊन पुढे आपण गळा टाकला आहे जो आपला आहे 2.5 इंच तो, त्याच्यापुढे शोल्डर घेतले आपण 3 इंच, 5.5 इंच मोंढा टाकून जी घडी आहे ब्लाऊजची ती आपण इथे 11.5 इंच घेतली आहे. 11.5 इंच घडी घेतल्यानंतर खाली जी आपली उंची संपते तिथे सरळ आपण लाईन मारून घेतली आणि आपला बॅक जो आहे तो पूर्णपणे रेडी झाला आहे. इथे आपण जिथे आपण मोंढा टाकला आहे तिथे मोंढ्याचे दोन्ही आकार मागचा पुढचा आपण टाकून घेतले आहोत. या पद्धतीने आपण इथे 11.5 इंच घडीचा जो ब्लाऊज आहे तो आपण टाकला आहे आणि 15.5 इंच उंची घेतले. इथे जी फिट चेस्ट आहे ती ब्लाऊजची जवळजवळ 39.5 इंच आहे आणि कमरेतील माप जे आहे ते 34.5 इंच आहे, त्यामुळे आपण हे माप टाकलं आहे. आता त्यानंतर आपण जो बॅक आहे तो पूर्णपणे कट करून घेतोय. बॅक कट करताना आपण जो बाहेरील मोंढा आहे तो कटिंग करून घेतला आहे. त्यानंतर उरलेला आपला जो कपडा आहे अस्तरचा त्यावरती आपण बॅक ठेवून आहे तसा मार्क करून घेतला आहे. आहे तसा मार्किंग केल्यानंतर जे मोंढ्यातलं माप आहे तिथे कपडा थोडा प्रेस करून घ्यायचा, जेणेकरून आतील जे आपण मार्किंग केलेला आतला आकार आहे तो जसला तसा उमटतो आणि तो परत ड्रॉ करून घ्यायचा. या पद्धतीने आपला जो बॅक आहे त्यावर फ्रंटचा आकार आपला वटल्यानंतर खालील बाजूने आपण 1.5 इंच माप मोजून घेतोय, जे की ब्रापट्टीसाठी आहे. आणि 1.5 इंच सरळ लाईनिंग मारून घेतल्यानंतर त्याच्यावर समोरील बाजूने गळ्याच्या बाजूने 1 इंच वरती जाऊन खाली ब्रापट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे उतरता, आणि कमरेतील साईडने खालील बाजूने 1 इंच मोडून मोंढ्यात आहे तसा तिरका जॉईन करून घ्यायचा आहे. या पद्धतीने परत जे आपण ड्रॉ केले ते कट करून घ्यायचं या पद्धतीने आणि फ्रंटचा जो गळा आहे तो मार्क करून घ्यायचा. आता इथे आतील मोंढा कट करून घ्यायचा आणि ब्रापट्टी जी 1.5 इंच आपण खालील माप एक्स्ट्राचं मार्क केलं आहे तिथून कट करायची. त्यानंतर ब्रापट्टी आपल्याला सेपरेट तयार करायची. या पद्धतीने आता आपण इथे पुढचा गळा मार्क केला आहे जो की 7 इंच आहे आणि गळा मार्क करून गळा, ब्रापट्टी आणि मोंढ्यातील आकार हे आपण कट करून घेत आहोत. हे कट केल्यानंतर आपल्याला जी 1.5 इंचाची ब्रापट्टी निघते ती परत जो आपल्याला उरलेला कपडा आहे त्यावरती ठेवून आपल्याला त्यात 1 इंच वाढवायचं असतं, जेणेकरून 2.5 इंच ब्रापट्टी तयार होईल आणि शिवण्यासाठी आपलं 0.25 इंच जाणार. आपण अस्तरचं ब्लाऊज शिवतोय, त्यामुळे या पद्धतीने 2.75 इंचाची ब्रापट्टी आपल्याला तयार करायची आणि वरील बाजूने 1 इंचाचा आकार जो आहे तसा येणार. या पद्धतीने आपलं पूर्ण कापडावरचं कटिंग रेडी होतं. आपला कपडा किती उरला आहे तो चेक करून ही जी 1.5 इंचाची पट्टी आहे ती आपल्याला ठेवून व्यवस्थित चेक करून मी सांगितलं त्या पद्धतीने ती कट करून घ्यायची. या पद्धतीने व्यवस्थित मापं मोजून जी ब्रापट्टी आहे ती कट करून घ्यायची आणि ठेवून घ्यायची. या पद्धतीने आपलं जो पूर्ण पॅटर्न आहे तो कट करून घेतला आहे. बाही आपण ज्या पद्धतीने कट करतो त्याच पद्धतीने कटिंग करून घेतलेले आहे. सेपरेट बाही कटिंगचा व्हिडिओही मी तुम्हाला दिलेला आहे की बाही कटिंग कशी करायची ते. या पद्धतीने आपलं पूर्ण अस्तर जे आहे ते पूर्ण डायरेक्ट कापडावर कुठलाही पॅटर्न यूज न करता कट करून झालेला आहे. यानंतर आपण आता आपल्याला ब्लाऊज पीस कट करायचा आहे याच मापावरती. तो जो ब्लाऊज आहे तो आरीवर्कचा ब्लाऊज आहे आणि त्यावरती हे पॅटर्न ठेवून आपल्याला कट करायचं आहे. आरीवर्कचं ब्लाऊजचं कसं असतं ना की आपण अगोदर जे वर्क करून घेतो आपल्या पद्धतीने आपल्या मापानुसार ते कटिंग करणं फार सोपं जातं. पण आता रेडीमेड ब्लाऊज भेटतात, त्यावरती काम करणं, त्यावरती त्यानुसार कटिंग करणं थोडंसं किचकट असतं आणि लक्षपूर्वक करावं लागतं. आता इथे आपण जो आपला ब्लाऊज पीस आहे तो आपण बरोबर एकावरती एक या पद्धतीने प्रॉपर व्यवस्थित चेक करून एकावरती एक डिझायनिंग या पद्धतीने खालील जो बाहीचा भाग असतो तो ठेवून घेतला आहे आणि बरोबर त्याचा मध्य मार्क करून घ्यायचा आणि तिथे आपली जी अस्तरची बाही असते कट केलेली ती आपण त्यावरती बरोबर प्रॉपर ठेवून घ्यायची आणि त्यानुसार जो ब्लाऊज पीस आहे आपला तोही कट करून घ्यायचा. अस्तरचाही मध्य आणि आपण यावर मार्क केलेला पीसवरती मार्क केलेला मध्य या पद्धतीने व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि कट करून घ्यायचं. तिथून पुढे ते कटिंग झाल्यानंतर आपल्याला गळाही कट करून घ्यायचा आहे. गळ्याचं मार्किंग करताना आपण याच पद्धतीने प्रॉपर एकसारखा ठेवून घ्यायचा कपडा आणि त्यानंतर जी डिझाईन आहे ती खूप व्यवस्थित बघून घ्यायची आणि एकावरती एक ही हा जो गळा आहे ना थोडासा मागे पुढे आहे, तो शिवताना होईल व्यवस्थित, पण त्यामुळे थोडंसं कधी कधी होतं मागे पुढे, त्यामुळे व्यवस्थित एकावरती एक ठेवून घ्यायचं. शिवताना थोडासा ॲडजस्ट करायचा आणि प्रॉपर कट करून घ्यायचा. आता इथे आपल्याला एकदा बॅक कट करून घ्यायचा आणि त्यानंतर फ्रंट कट करायचा आहे, जेणेकरून फ्रंटलाही गळ्याला डिझाईन हाताच्या उजव्या खांद्याला किंवा उजव्या साईडला. त्यामुळे बॅक कट केल्यानंतर जी आपली कपडा उरतो, जो आपला कपडा उरतो आहे तो व्यवस्थित एकदा ठेवून बघतोय आपण की तिथे आपला फ्रंट निघेल की नाही. परंतु इथे आपला फक्त एकाच बाजूचा फ्रंट निघणार आहे उजव्या साईडचा, कारण खालील जी बाजू आहे ती मागे पुढे होती आणि बराच कपडा जो आहे त्याचे धागे निघालेले खाली, त्यामुळे आपण सेपरेट सेपरेट करून फ्रंट जो आहे तो कट करणार आहे. एकदा एक साईडचा एकदा त्याच्यासमोर कपडा ठेवून, पण कपडा भरपूर आहे त्यामुळे ॲडजस्ट होते. कपडा आपला इथे अवेलेबल नसता तर आपल्याला जॉईन द्यावे लागले असते फ्रंटला, पण इथे फक्त आपल्याला सेपरेट करून काढावे लागणार आहेत. आता पूर्ण जो आपला उरलेला कपडा आहे तो सेपरेट सिंगल करून घ्यायचा आहे, जो की अगोदर डबल होता आणि त्यावरती गळा व्यवस्थित आपला जो गळा आहे तो छोटा आहे आणि तो गळा जो आला आहे तो जवळजवळ 9 इंच आला आहे, त्यामुळे व्यवस्थित मार्किंग करून घेऊन गळा ठेवून आपला जो फ्रंट आहे तो कट करून घ्यायचा आणि त्यानंतर उरलेल्या कापडामध्ये आपला जो दुसरा फ्रंट आहे तो कट करून उरलेल्या कापडामध्ये आपल्याला ब्रापट्टी जी आहे ती कट करून घेऊन आपला जो ब्लाऊज आहे तो कट करून झाला आहे. त्यानंतर आपण ब्लाऊज शिवून रेडी करणार आहोत. तर आपला जो कटिंगचा व्हिडिओ आहे डायरेक्ट ब्लाऊज पीसवरती कटिंग, तो अस्तरवरती कट करून आपण ब्लाऊजही कट केला आहे. तर हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्याकडे सर्व प्रकारच्या ब्लाउजांचे सर्व मापाचे तयार पेपर पॅटर्न कटिंग मिळतात. त्यासाठी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकतात किंवा व्हॉट्सअपलाही मेसेज करू शकतात. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. धन्यवाद. बाय.